आपल्या या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शनिवारी करायचा एक सोपा उपाय बघणार आहोत. आपल्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील, मतभेद होत असतील, सतत कोणी ना कोणीतरी आजारी पडत असेल, त्याचबरोबर आपला जो पैसा आहे तो पाण्यासारखा खर्च होत असेल, आधी चालणारा व्यवसाय अगदी ठप्प पडलेला आहे, तो चालेनासा झालेला आहे, त्याचबरोबर बऱ्याच वेळेला आपल्याला जाणवतंही की आपल्या घराला नजरदोष झालेला आहे, कोणाची तरी नजर आपल्या चांगल्या कुटुंबाला लागते आणि ज्या चांगल्या गोष्टी चाललेल्या त्या अचानक बिघडतात, विचित्र वातावरण घरामध्ये निर्माण होतं, एखादी व्यक्ती अचानक चिडचिड करू लागते, कोणाशी ऐकेनासं होते, कोणाशी व्यवस्थित ती बोलत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी संकटे येऊ लागतात. अगदी छोटंसं काम असतं तरी देखील ते पूर्णत्वाला जात नाही. छोट्याशा कामामध्ये देखील भरमसाठ अडचणी निर्माण होतात. आपला चांगला चालणारा व्यवसाय बंद पडतो, अर्थार्जन होत नाही, पैसा घरामध्ये येत नाही, टिकत नाही, आला तरी तो पाण्यासारखा खर्च होतो, या ना त्या मार्गाने कुठून तरी पैसा खर्च होत जातो. नवरा बायकोंमध्ये खूप भांडणं लागतात, एकमेकांचं बिलकुल पटत नाही. म्हणजेच काय, तर आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही वाढीस लागलेली आहे. नकारात्मक ऊर्जा जेव्हा वाढीस लागते तेव्हा घरामध्ये असंख्य अडचणी निर्माण होतात. छोट्या गोष्टींमध्ये देखील भरपूर सारी संकटे येतात आणि काहीच व्यवस्थित घडत नाही. सगळ्या गोष्टीमध्ये काहीतरी विचित्रपणा झालेला तुम्हाला जाणवतो. आपली मुलं देखील व्यवस्थित वागत नाही. चांगला अभ्यास करणारी मुलं अचानक अभ्यास करत नाहीत किंवा मुलांना नोकरी लागत नाही, त्यांच्या नोकरीचं काम होतंय तोपर्यंत काहीतरी अडचणी येतात. तर याचा अर्थ आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. तर बघा, यासाठी आपण शनिवारी एक उपाय करायचा आहे. या उपायामुळे नक्कीच आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा तर कमी होतेच, त्याशिवाय जे काही संकटे अडचणी येत आहेत धनप्राप्तीमध्ये ते देखील दूर होतात. जर काही दोष असतील, नजरदोष झालेले असतील, काही बाहेरील बाधा झालेल्या असतील तर त्या देखील या उपायामुळे दूर होतात. अतिशय साधा सोपा उपाय आहे. हा उपाय आपल्याला शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. अगदी संकल्पयुक्तच करावा असं काही नाही आणि संकल्पयुक्त जरी तुम्हाला करायचा असेल तरी तुम्ही 11 शनिवार हा उपाय करू शकता. पण जर तुम्हाला संकल्पयुक्त जमणारच नसेल तर ज्या शनिवारी तुम्हाला वेळ असेल त्या शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. संध्याकाळी 6 नंतर हा उपाय करायचा आहे. 6 पासून रात्री 12 पर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. फक्त दिवसाचा करू नका, संध्याकाळी दिवस मावळल्यानंतरच हा उपाय आपल्याला करायचा आहे, तो जास्त प्रभावी ठरतो. बघा, यासाठी आपल्याला एक पिंपळाचं पान लागणार आहे. मग ते तुम्ही कधीही आणून ठेवा घरामध्ये.
तर असं हा उपाय करण्यासाठी एक तुम्ही एक 4-5 पानं जरी आणून ठेवली, ती व्यवस्थित प्लास्टिकच्या बॅगमध्ये तुमच्या फ्रीजमध्ये ठेवली आणि तुम्ही हा उपाय दर शनिवारी केला तरीही चालेल, किंवा मग तुम्ही उपाय करण्याच्या वेळी हे पान आणू शकता. जर घराजवळच पिंपळाचं झाड असेल तर तुम्ही ते पान आणू शकता. एक पानच फक्त आपल्याला लागणार आहे. हे पान शक्यतो चांगलं ताजं असावं, म्हणजे ताजं म्हणजे अगदी किडलेलं किंवा खराब झालेलं आणू नका. बऱ्यापैकी चांगलं हिरवंगार असं पान आपल्याला पिंपळाचं घेऊन यायचं आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही देवघरासमोर बसा किंवा हॉलमध्ये बसू शकता. फक्त आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं नाही. अगदी तुम्ही तुमच्या उंबरठ्याजवळ देखील बसू शकता. घराकडे तोंड करून उंबरठ्याच्या बाहेर किंवा तुम्ही उंबरठ्याच्या जवळ देखील हा उपाय करू शकता. आता ह्यासाठी एक स्टीलची डिश तुम्ही घेऊन बसा किंवा मोठं मातीचं भांडं असेल घेऊन बसा. त्यावरती पिंपळाचं पान ठेवा. पिंपळाचं पान हे आपल्या म्हणजे जे देठ आहे ते पुढील बाजूस आलं पाहिजे असं ठेवा. आपल्याकडे देठ करायचं नाही. जी वरची बाजू आहे पानाची ती अशी वर आली पाहिजे आणि जी खरबरीत बाजू असते ती खाली गेली पाहिजे. आता त्यावरती 2 किंवा 4 कापराच्या वड्या ठेवा. कुठलाही कापूर तुम्ही वापरा, साधावाला वापरा, भीमसेनी वापरा, काहीही हरकत नाही. 2 वड्या 4 वड्या तुम्ही ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हा कापूर जो आहे तो पेटवायचा आहे. कापूर पेटल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 चांगल्या लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा घेत असताना त्याचं फूल जे आहे लवंगांचं ते चांगलं असावं, खराब झालेल्या लवंगा घेऊ नका. तर 2 लवंगा फक्त आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर एक तमालपत्र घ्यायचं आहे, ते यामध्ये टाकायचं आहे. आणि तमालपत्र टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये 5 काळी मिरी टाकायची आहे. तर बघा, हे सगळं पेटत असताना तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, कुलदेवांचं स्मरण करायचं आहे. तुम्ही नवार्णव मंत्र देखील म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे असा तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा मग तारक मंत्र तुम्ही म्हणू शकता. किंवा तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला जरी हे मंत्र लावले तरीही चालेल, पण आपल्याला अवश्य मंत्राचं उच्चारण करायचं आहे किंवा मंत्र ऐकायचे आहेत हे जेव्हा सगळं साहित्य जळत आहे तेव्हा. त्यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला लक्षात आलं असेल, डिश घ्यायची, त्यावरती पिंपळाचं पान ठेवायचं, त्यावरती कापूर पेटवायचा पिंपळाच्या पानावरतीच. त्यानंतर त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या, तमालपत्र टाकायचं, 5 काळी मिरी टाकायची आणि तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचं, कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती ते ऐकायचं आहे.
आता हे पेटत असताना तुम्ही जास्तीचा कापूर देखील याच्यामध्ये टाकू शकता आणि जेवढं जळेल हे साहित्य तेवढं जळू द्यायचं आहे आपल्याला. आता बघा, जेव्हा याचा धूर जो आहे तो आपल्या घरामध्ये पसरतो तेव्हा जी काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढलेली असते ती सर्व दूर होते, नष्ट होते. ज्या काही वाईट दृष्टी असतात किंवा नजरदोष असतात त्या देखील दूर होतात. धनप्राप्तीसाठी ज्या काही नजरदोष झालेले आहेत किंवा अडथळे येत आहेत धनप्राप्तीमध्ये तेही हळूहळू दूर होण्यास मदत होते. जी काळी मिरी आपण वापरतोय त्यामुळे नजरदोष सर्व दूर होतात. आणि जे तमालपत्र आणि लवंग आपण वापरत आहोत तर त्यामुळे धनप्राप्ती मध्ये जे काही अडथळे आहेत ते दूर होण्यास मदत होते. आता बघा, याच्यातील जर तमालपत्र तुमच्याकडे नसेल तर नाही वापरलं तरी चालेल, पण असेल तर त्याचा खूप चांगला प्रभाव तुम्हाला जाणवेल. त्यानंतर काय करायचं, हे सगळं पेटणं बंद झालं, जेवढं जळेल तेवढं जळू द्या, बाकीचं हे जे उरलेलं आहे साहित्य किंवा राख ती तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. आता हे पेटत असताना तुम्हाला जर घरामध्ये सगळीकडे हे फिरवता आलं, ह्याचा धूर पसरवता आला तर खूप उत्तम, नसेल तर तुम्ही आहे त्या ठिकाणीच बसून स्मरण करायचं आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, कुलदेवांचं स्मरण करायचं आहे, तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांचं स्मरण करायचं आहे. ज्या काही अडचणी घरामध्ये निर्माण होत आहेत त्या दूर व्हाव्यात यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय अशा पद्धतीने तुम्हाला शनिवारी करायचा आहे संध्याकाळच्या वेळेला. फक्त जर पिरियड्स असतील किंवा सुतक असेल त्यामध्ये हा उपाय करू नका. पिरियडमध्ये महिलांनी हा उपाय करू नका, घरातील इतर सदस्यांनी केला तरीही चालू शकेल. तर अवश्य सर्वांनी हा उपाय करा, जमेल त्या शनिवारी तरी करा. जेव्हा तुम्हाला जमेल त्या शनिवारी नक्की हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच घरामधली नकारात्मक ऊर्जा कमी होण्यास मदत होते.